नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज युवा नेते विज्ञान माने यांनी पुन्हा पाटबंधारे विभागावर निशाणा साधला. पाटबंधारे विभागाचे तांत्रिक विभाग प्रमुख जाधव यांना येणाऱ्या 8 दिवसात निलंबित करा, नाहीतर त्यांच्या तोंडाला काळे फासू असा इशाराही त्यांनी दिला. तसेच पाटबंधारे विभागाच्या कर्मचाऱ्यांचे पगार जर येणाऱ्या आठवड्यात नाही मिळाले तर तीव्र आंदोलन करू असा इशाराही त्यांनी दिला. ते पुढे बोलताना म्हणाले,
म्हैसाळ उपसा सिंचन योजनेमध्ये विद्युत आणि यांत्रिकी विभागातला जो भ्रष्टाचार केला होता त्यात गेले 2 वर्ष झालं आम्ही पाठपुरवठा करतोय. पाठपुरवठा मशीनचा वगैरे टेक्निकल बाजूचा तर लांबच राहिला, परंतु आम्ही आमची जी मागणी होती ओव्हरफ्लोमध्ये जे अधिकारी दोषी होते, ज्यांचे अहवाल आले, अहवाल गेले, शासनाने अहवाल दिले की 0.3 TMC पाणी वाया गेलेलं आहे, तर या संबंधित अधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई करा. अजूनही अहवाल देऊन शासनाने ती कारवाई झाली नाही. त्यानंतर गेले 1.5 महिन्यापूर्वी आम्ही इथं येऊन उपोषण केलं होतं, पावसाळ्यात उपोषण केलं होतं. त्यावेळी काकड साहेब जे कोल्हापूरचे विभागीय हेड आहेत त्यांनी तिथं आले होते आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की येणाऱ्या 15 दिवसामध्ये काही जरी झालं तर आम्ही या कामगारांचे पगार देऊ. परंतु आज अखेर पगार काय झाले नाहीत. काल आम्ही काकड साहेबांना फोन केला, साहेब असं जर झालं, जर कर्मचाऱ्यांचे पगार आज कामगार मंत्री जे आहेत तालुक्याचे, हे महाराष्ट्राचे कामगार मंत्री आहेत, परंतु त्यांच्याच तालुक्यात अशी जर गोष्ट घडत असेल तर याला जबाबदार कामगार मंत्री आहेतच, पण तुम्ही पण आहात. कारण की पाणी जे आहे आज आपण बघतोय पावसाळ्यामध्ये कित्येकशे लिटर, कित्येकशे TMC पाणी समुद्रला वहिवाटी त्यांनी पाठवलं, कर्नाटकाला पाठवलं. तेच पाणी हिथं जर असतं, हिथं वळवलं असतं, आज म्हैसाळ योजना स्लो का होईना, जतपर्यंत आज आपण बघतोय पाणी मागणीचे जतचे महाराज जे मठातले आहेत ते येऊन पाणी पिण्याच्या पाण्याची मागणी करायला लागले. म्हणजे एवढी दयनीय अवस्था करून ठेवली आपल्या या मिरज मतदारसंघाची आणि जिल्ह्याची या अधिकाऱ्यांनी आणि यांना जे पाठीशी घालणारे जे नेते आहेत त्यांनी, की आज पूर्ण देशामध्ये नामुष्की व्हायची प्रकार झालाय का. म्हैसाळ योजना असेल किंवा पाटबंधारा खाता असेल, हा पूर्ण एशिया खंडातला सगळ्यात मोठा एक पाटबंधारा खाता म्हणून ओळखला जातो. निधी भयानक मोठा इथं येतो आणि तसंच भयानक प्रमाणात भ्रष्टाचार जो आहे तो आपल्याला इथं दिसून आलेला आहे. मी तुम्हाला सांगून इच्छितो की मागील खासदार जे होते त्यांनी 3 फेब्रुवारीला त्यावेळी अहवाल दिला होता की संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करा. त्याचं इम्प्लिमेंटेशन आदेश जे दिले 12 फेब्रुवारीला दिले होते अधीक्षकांना. कोल्हापुरात काकड साहेब होते, काकड साहेब हे बोरोलकर मॅडम होते त्यावेळी हे तर, परंतु त्यांचा चौकशीचा जो अहवाल शासनाचा होता आला, परंतु त्याच्यावर त्वरित काय कारवाई केलेली दिसत नाही. यामध्ये पूर्ण स्वजबाब जे होते इलेक्ट्रिकलचे जाधव, वाये पाटील आणि मांगुरे. आता वाये पाटील आणि मांगुरे यांच्याबद्दल मला एक तुम्हाला सांगायचं आहे की आज आपण बघतोय पुण्यामध्ये काही गोष्टी चालू आहेत, सगळीकडे चालू आहेत की फ्रॉड डिग्र्या, म्हणजे पूजा हे काय नाव त्यांचं, पूजा खेडकर, पूजा खेडकर मॅडमची जी परिस्थितीनं आज देशभरात बघतोय आपण कशा पद्धतीनं फ्रॉड होतो या अधिकाऱ्यांचा. कारण की काकड साहेबांशी ज्यावेळी मी बोललो त्यावेळी मला तर म्हटले की जाधव जे आहेत ह्यांना कुठंतरी अधिकारी म्हणून आहेत हे विसरतात, त्यांना प्रशिक्षण देण्याची गरज आहे. अहवाल 60-60 लाखाची पाठवतात आणि 30 लाखाचंच आहे, परंतु अहवाल पाठवायची मोठमोठी की योजनेला गरज आहे, परंतु ती रिड्यूस करायची 30 लाखाला. परंतु ह्या जी 24% बिलो गेलेली जी ठेकेदार आहेत त्यांची 2-2 वर्ष झालं बिलं नाही साहेब, बिलं नाही. यांच्यासमोर आम्ही आंदोलन 2 वर्षापासून या सगळ्या गोष्टी चालू आहेत योजनेच्या, का बरं बिलं काढत नाहीत? तुम्हाला भ्रष्टाचारच करायचा आहे. आज म्हैसाळ योजनेची क्षमता आहे, निकृष्ट दर्जेचं वर्कमॅनशिप जे आहे, फेलोशिप, आज ज्या गतीनं जतपर्यंत पाणी जायला पाहिलं होतं, मोटारी, शाफ्ट किंवा वॉल जे आहेत हे कोणत्याही परिस्थितीत त्या गतीनं चालू नाही आहेत. त्यामुळं आज आम्ही पाटबंधारा खात्याला आलो. पाटबंधारा खात्याला का आलो की हेच सांगण्यासाठी, हे जे पूजा खेडेकर ना सारख्या हा जो जाधव म्हणून हा दगड अधिकारी इथं ठेवलेला आहे आणि त्यांचाच पाठराखण करणारा. आश्चर्याची गोष्ट म्हणजे काय, हे जे वाये पाटील मांगुरे आहेत ना साहेब, काही वर्षांपूर्वी म्हणजे 15-15 12-12 वर्षाला यांच्या बदल्या झाल्यात, कागदपत्री ह्यांनी दुसरीकडे आहेत, खरं दाखवतात इथं का भ्रष्टाचार, पैसे खायला, बिलं काढायला बोगस. ह्यात भरीत भर म्हणजे काय, आत्ता जो सांगली महापालिका आणि कोल्हापूरचा जो महापूर झाला हा मनुष्य निर्मित आहे. मी मागच्या वेळी बोललो होतो कसं ह्याच पाटबंधारा खात्यातल्या ज्या देवकर मॅडम आहेत त्यांनी केटीवर बंधारे उघडले नाहीत, तर 2.75 कोटीचा खर्च येतो, प्रत्येक बंधाऱ्याला 15 ते 20 लाख रुपयाचा निधी असतो खर्च करायला. पावसाळ्याच्या आधी 15 दिवस आधी तुम्हाला हे करायचं आहे, परंतु त्यांनी केलेला नाही, परंतु काम केलं नाही, परंतु बिलं काढली. त्याच्यावर सुद्धा अहवाल आता आम्हाला पाटोळे साहेबांना त्यांनी सादर करतो म्हटले, त्यांच्यावर कारवाई करणार आहे. म्हणजे परिस्थिती आज अशी आहे साहेब, जनतेनं यायचं आहे, त्यांचा कॉलर धरायचा आहे, त्यांना चोपायचं आहे, हीच परिस्थिती आता येणाऱ्या कालावधी होणार आहे. का ओव्हरफ्लोमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पाणी नाही म्हणून शेतकरी वर्ग आमचा तळमळत चाललेला आहे की पाणी प्यायला नाही, शेतीला तर लांबचा विषय. आणि ह्या असल्या भ्रष्ट आणि नालायक निकृष्ट दर्जेच्या ज्यांना बौद्धिक पात्रता नाही आहे, पूजा खेडेकर सारखे जे अधिकारी वशिल्यावर डिग्र्या घेऊन आलेले आहेत, जाधव असतील, मांगुरे असतील, वाये पाटील असतील, ह्यांच्यावरती शासनाने अहवाल देऊन सुद्धा कारवाई जर होत नसेल तर आता जनतेनं कुठंतरी या सगळ्या गोष्टी हातात घेणं गरजेचं आहे. 8 दिवसामध्ये जर म्हैसाळ योजनेच्या कर्मचाऱ्यांचे तिथले जे पंप ऑपरेटर आहेत किंवा सगळ्यांचे जर पगार झाले नाहीत, जे की 8 महिन्यापासून थांबलेले आहेत, दिवाळीपासून त्यांना मागच्या पगार दिले नाहीत, तर 8 दिवसामध्ये जाधवांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना काळं फासण्याचं काम आम्ही सर्व शेतकरी आणि म्हैसाळ योजनेचे कर्मचारी करणार, हे तुम्हाला खुला आम्ही सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.